नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी यावरील पन्नास प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. विज्ञान व संशोधनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने कोणत्या नव्या योजनेला मंजुरी दिली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पृथ्वी विज्ञान. डॅडॅस वेळचा ग्रँड स्लॅम चॅम्पियन राफेल नदालने व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बावीस. स्टार्टअपच्या माध्यमातून देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक रोजगार निर्मिती झाली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र. नुकताच फ्लेमिंगो फेस्टिवल दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, आंध्र प्रदेश. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गृह मंत्रालय. भारतात कधी राष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात येतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तेरा फेब्रुवारी. अणुऊर्जेची सर्वाधिक निर्मिती करणारा देश कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका. हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीसनुसार भारताचा क्रमांक कितवा? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, झिरो सात. प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसनुसार भारताचा क्रमांक कितवा? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणचाळीस. जागतिक बँकेच्या अंदाजानुसार चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्था डॅडॅस टक्के विकास दर गाठेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सहा पॉईंट सहा. कोणता दिवस दरवर्षी दिव्यांग व्यक्तीचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून पाळला जातो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तीन डिसेंबर. भारताचा पहिला व्हर्टिकल लिफ्ट ब्रिजची लांबी किती आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन पॉईंट झिरो सात किलोमीटर.
सी ओ पी एकोणतीसने डॅडॅसपर्यंत वार्षिक डॉलर तीनशे अब्ज उभारण्याचे लक्ष्य निश्चित केले आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार पस्तीस. अलीकडेच कोणत्या राज्याला प्रतिष्ठेचा स्कॉच पुरस्कार प्रदान करण्यात आला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. कोणत्या संस्थेने रॉकेटच्या घटकांसाठी भारतातील सर्वात मोठे धातूचे three D printing printing machine launch केले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक D, I I T Hyderabad. भारतातील पहिला व्हाईट टायगर ब्रीड ब्रीडिंग सेंटर कोणत्या राज्यात मंजूर करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक D, Madhya Pradesh. Global peace summit summit दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दुबई. खालीलपैकी कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडत असल्याचा आदेशावर स्वाक्षरी केली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अमेरिका. कोणता देश कृषी रसायनाचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश ठरला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. इक्वेरिन दोन हजार पंचवीस सैन्य अभ्यास कोणत्या देशा दोन देशात आयोजित करण्यात आला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत आणि मालदीव. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाने कोणत्या क्रीडा प्रकारात सांघिक सुवर्णपदक जिंकले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, योगासन. एकोणवीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, छत्रपती संभाजीनगर. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंकजा मुंडे. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत भारतातील पहिले हरित हायड्रोजन हब कोणते शहर बनले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. दोन हजार चोवीसचा एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा कोठे पार पडला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गांधीनगर.
भारतीय वायुसेनेचे खालीलपैकी कोणत्या ऑपरेशन अंतर्गत उत्तराखंडमधील नैनिताल येथे लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, बम्बी बकेट. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी त्रिपुरातील पहिले आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम स्थापन करण्यात येत आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नरसिंगगड. दोहा डायमंड लीग दोन हजार चोवीसमध्ये नीरज चोप्रा यांनी खालीलपैकी कोणते क्रमांक पटकावले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दुसरा. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिन कधी साजरा केला जातो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वीस जुलै. दोन हजार चोवीसची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कार्लोस अल्कराज याने जिंकली. तो कोणत्या देशाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्पेन. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत. कोणत्या देशात जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध लागला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तुर्की. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोठे पहिल्या मधुबन आणि पार्कचे उद्घाटन होणार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाबळेश्वर. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सान्वी देशवाल हिने कोणते पदक जिंकले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सुवर्ण. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण ठरला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अभिषेक शर्मा. महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अहिल्यानगर. महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस उपविजेती महिला पैलवान कोण? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अमृता पुजारी.
नुकतेच खालीलपैकी कोणत्या राज्याने धार्मिक स्तरावर दारू विक्री बंदी घातली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. सत्याऐंशीवी टाटा स्टील मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस आर प्रज्ञानंद यांनी जिंकली आहे. ही स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नेदरलँड. भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून वर्षातील सर्वोत्तम भारतीय खेळाडू पुरुष म्हणून कोणाला पुरस्कृत करण्यात आले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, जय जसप्रीत बुमराह. आर्थिक पाहणी अहवालानुसार करवसुलीत तेलंगणा राज्याने किती टक्के कर वसुली केली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अठ्ठ्याऐंशी. देशाचा आर्थिक पाहणी अहवाल खालीलपैकी कोणी सादर केला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अर्थमंत्री. निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, आठव्यांदा. खालीलपैकी सध्या मार्केटमध्ये पॉप्युलर असणारा चायनाचा ए I tool कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, डीपस्किप डीपसीक. दोन हजार पंचवीसच्या जागतिक हिंदी दिनाची थीम काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकता आणि सांस्कृतिक अभिमानाचा आवाज. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार जगातील शक्तिशाली सैन्याच्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांक क्रमांकावर आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमेरिका. खालीलपैकी दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजल्स ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, यापैकी नाही, यापैकी सर्व. एस बी आयच्या अहवालानुसार वर्षापर्यंत भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार सत्तावीस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नीती आयोगाने कोणत्या वर्षापर्यंत पाचशे अब्ज इलेक्ट्रॉनिक उत्पादनाचे लक्ष्य ठेवले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार तीस.